सध्या सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये टीम इंडियाने हवा तसा खेळ केला नाही. त्यात आता perth test भारताने घालवली आणि australia 2-1 अशी लीड करत आहे. मुळात संपूर्ण सिरीजमध्ये भारताचा तगडा बॉलर jasprit bumrah हा हायलाईटचा विषय होता. पण दुसरी हायलाईटची गोष्ट म्हणजे कॅप्टन rohit sharma आणि virat kohli यांची गंडलेली बॅटिंग. मुळात या सिरीजमध्ये अनेक स्टार प्लेयर लूज पडले, पण नवख्यांनी मात्र गाजवलं. या सिरीजमध्ये भारताचा फिरकीपटू आर अश्विनने रिटायरमेंट घेतली. मात्र फ्लॉप ठरत असलेले सिनियर प्लेयर आता राजीनामा घेतील का, अशाच चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. पण एकेकाळी वाघासारखं टेस्ट क्रिकेट खेळणारी टीम india आता शेळीसारखी का झाली आहे? याला ipl कारणीभूत आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. bgt सुरू झाली तेव्हा भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी 5 पैकी 4 मॅच जिंकणं गरजेचं होतं. कांगारूंचं तगडं आव्हान पेलताना इंडियाच्या पहिल्या मॅचमध्ये मोठा विजय झाला. युवा जयस्वालची सेंचुरी, virat kohliची 80वी सेंचुरी आणि जसप्रीतच्या 8 विकेटच्या जोरावर इंडियाने मॅच 295 रन्सने जिंकली. त्यावेळी कुठेतरी वाटलं की india डिफेंड करू शकते आणि WTCच्या फायनलमध्ये जाऊ शकते. यामध्ये स्टार्क आणि जयस्वालची शाब्दिक चकमकही झाली. दुसऱ्या मॅचमध्ये मात्र कंगारूंनी बाजी मारली. यामध्ये एक व्हिडिओ बराच गाजला, तो म्हणजे स्टार्कने जयस्वालच्या केलेल्या दांड्या गुल. यात अजून एक नवखा प्लेअर चमकला, तो म्हणजे नितीश कुमार रेड्डी. पहिल्या मॅचमध्ये त्याने 41 रन्स केले, तर दुसऱ्या मॅचमध्ये त्याने दोन्ही इनिंग्समध्ये 42 धावा केल्या. यामध्येही बुमराह चमकला, त्याने 4 विकेट्स घेतले, पण विराट काही जादू करू शकला नाही. इतकंच काय तर तो ऑफ स्टंपला जाणाऱ्या चेंडूला सहज बाद झाला. यावरून त्याच्यावर बरीच टीका झाली. तिसरी मॅच टाय झाली. यामध्येही बुमराहने 9 विकेट्स घेत मीच तिन्ही फॉर्मॅटचा किंग आहे हे सर्वांना दाखवून दिलं. चौथी पर्थला होणारी मॅच महत्त्वाची होती, कारण ही जर इंडियाने गमावली तर WTCमध्ये जाणं जवळपास संपुष्टात येणार होतं आणि तेच झालं. कोहली, rohit sharma यांच्यासारख्या स्टार प्लेयर्सचा सुमार परफॉर्मन्स टीम इंडियाच्या पथ्यावर पडला आणि आता india WTC फायनलमध्ये जवळपास जाऊच शकणार नाही. विशेष म्हणजे या मॅचमध्येही जसप्रीत बुमराहने आपला फॉर्म कंटिन्यू ठेवून ही संपूर्ण सिरीज बुमराह वर्सेस australia करून टाकली. दुसरी गोष्ट म्हणजे 21 वर्षांच्या नितीश कुमार रेड्डीने 7 डाऊन उतरून सुद्धा सेंचुरी ठोकली. या संपूर्ण सिरीजमध्ये बुमराहच हुकुमी इक्का ठरला, तर कॅप्टन शर्मा, कोहली, kl rahul, Rishabh Pant पूर्णपणे ढेपाळले. आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की स्टार प्लेयर्स इतका अनुभव असतानाही पुन्हा पुन्हा त्याच चुका का करतायत? rohit sharmaच्या कॅप्टन्सीबाबत म्हणायचं झालं तर गेल्या 6 टेस्टमध्ये रोहितला एकही मॅच जिंकवता आली नाही आणि 5 मॅचमध्ये त्याची हाराकिरी झाली. त्यातच गेल्या 15 इनिंग्समध्ये त्याला फक्त एक हाफ सेंचुरी लगावता आली आहे. दुसरीकडे विराटकडून सगळ्यांना अपेक्षा होत्या, मात्र तोच एक सेंचुरी मारून पूर्ण सिरीजमध्ये फ्लॉप ठरला. नवख्यांनी मात्र यावेळी जबरदस्त परफॉर्मन्स करून सगळ्यांची मनं जिंकली. यामध्ये yashsvi jaiswal, Nitish Kumar Reddy, Akashdeep ही प्रमुख नावं.
एकट्या बुमराच्या खांद्यावर संपूर्ण सिरीज होती. रोहित आणि विराटच्या टेस्टमधल्या एकंदर परफॉर्मन्सला अनेक निगेटिव्ह कमेंट्स पाहायला मिळाल्यात. दोघांनी आता रिटायरमेंट घ्यावी अशा कमेंट्स आणि मेसेजेस सध्या फिरत आहेत. यावर भारताचे एक्स कोच ravi shastri यांनीही आपलं मत मांडलंय. ते म्हणाले की माझ्या मते virat kohli आणखी काही खेळताना दिसेल. तो आज कसा बाद झाला याने काही फरक पडत नाही. माझ्या मते तो पुढील 3-4 वर्ष खेळताना दिसेल. rohit sharmaबद्दल बोलायचं तर तो निर्णय घेऊ शकतो. टॉप ऑर्डर्समध्ये त्याचं फुटवर्क आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. चेंडूपर्यंत पोहोचण्यात त्याला विलंब होतोय. त्यामुळे या मालिकेत काय करायचं हा सर्वस्वी त्याचा निर्णय असणार आहे. आता कोचचाच विषय निघाला आहे तर गौतम गंभीरचे स्टॅटिस्टिक्स पाहूया. गंभीरच्या प्रशिक्षणात आणि रोहितच्या कॅप्टन्सीमध्ये india 27 वर्षांनी sri lanka विरुद्ध बायलॅटरल वन डे सिरीज हारली. इतिहासात पहिल्यांदाच भारताने 3 वन डे मॅचमध्ये 30 विकेट्स गमावल्या. 36 वर्षांनी india new zealand विरुद्ध घरच्या मैदानावर टेस्ट हरली. 19 वर्षांनी india चिन्नास्वामी स्टेडियमवर पराभूत झाली. इतिहासात पहिल्यांदा घरच्या मैदानावर india टेस्टमध्ये 50 रनच्या आत ऑलआउट झाली. पहिल्यांदाच india new zealand विरुद्ध टेस्ट सिरीज हरली. 12 वर्षांनी india वानखेडे स्टेडियममध्ये हरली. हरण्याचा भारताच्या अशा कितीतरी गोष्टी आहेत. यामुळे गंभीर आणि rohit sharma यांच्या एकंदरीत नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अनेक जण भारताच्या प्लेयर्सच्या परफॉर्मन्सवर IPLमुळे परिणाम झाला असल्याचंही बोलतायत. IPLमध्ये खेळाडूंना मिळणारा बक्कळ पैसा त्यांच्या टेस्ट क्रिकेटवर परिणाम करतोय असे अनेक क्रिकेट एक्सपर्ट देखील बोलले आहेत. त्यामुळे BCCIने आता तरी याचा विचार करून सिनियर प्लेयर्सना काउंटी क्रिकेट खेळणं कंपल्सरी केलं पाहिजे. नाहीतर एकेकाळी टेस्टमध्ये ग्रेट असणारी इंडियन टीम पुढच्या काळात हाराकिरीच करत राहील. अशाच क्रीडा विश्वातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.